ही ग लग्नाची उडी गीत, लग्नाची उडी गीत, ही ग लग्नाची उडी गीत, लग्नाची उडी गीत.
ही लग्नाची उडी गीत, लग्नाची उडी गीत, ही लग्नाची उडी गीत, लग्नाची उडी गीत.
आम्ही गातोया बनी बनी व, गातोया बनी बनी, आम्ही गातोया बनी बनी व, गातोया बनी बनी.
आम्ही गातोया बनी बनी व, गातोया बनी बनी, आम्ही गातोया बनी बनी व, गातोया बनी बनी.
सोलापूर आमचा जिल्हा व, पुर आमचा जिल्हा, सोलापूर आमचा जिल्हा व, पुर आमचा जिल्हा.
सोलापूर आमचा जिल्हा व, पुर आमचा जिल्हा, सोलापूर आमचा जिल्हा व, पुर आमचा जिल्हा.
सांगोला या तालुका व, लतया तालुका, सांगोला तया तालुका व, लतया तालुका.
सांगोला तया तालुका व, लतया तालुका, सांगोला तया तालुका व, लतया तालुका.
तालुक्याच्या या बाजूला व, क्याच्या या बाजूला, तालुक्याच्या या बाजूला व, क्याच्या या बाजूला.
तालुक्याच्या या बाजूला व, क्याच्या या बाजूला, तालुक्याच्या या बाजूला व, क्याच्या या बाजूला.
गावरवाडी एवढे गाऊ, वाडी एवढे गाऊ, गावरवाडी एवढे गाऊ, वाडी एवढे गाऊ.
गाववाडी एवढे गाऊ, वाडी एवढे गाऊ, गाववाडी एवढे गाऊ, वाडी एवढे गाऊ.
तता मी राणा यार वे, आम्ही राणा यार, तता मी राणा यार वे, आम्ही राणा यार.
तता मी राणा यार वे, आम्ही राणा यार, तता मी राणा यार वे, आम्ही राणा यार.
लग्नाची उडी गीत वे, लग्नाची उडी गीत, आम्ही गातोया बनी बनी वे, गातोया बनी बनी.
या लग्नाची एवढी गीत वे, लग्नाची एवढी गीत, आम्ही गातोया बनी बनी वे, गातोया बनी बनी.
आमच्या साथीला वाव जयाव, साथीला वाव जया, आमच्या साथीला वाव जया व साथीला वाव जया.
आमच्या साथीला भाव जया वे, साथीला भाव जया. आमच्या साथीला भाव जया वे, साथीला भाव जया.
गावरवाडीची पाटली नव वाडीची पाटली न, गावरवाडीची पाटली नव वाडीची पाटली न.
गाववाडीची पाटली नवे, वाडीची पाटली न. गाववाडीची पाटली नवे, वाडीची पाटली न.
त्यांच्या साथीला रखमाबाई वय साथीला रखमाबाई, त्यांच्या साथीला रखमाबाई वय साथीला रखमाबाई.
त्यांच्या साथीला रखमाबाई वय, साथीला रखमाबाई. त्यांच्या साथीला रखमाबाई वय, साथीला रखमाबाई.
त्यांच्या साथीला मालाबाई वय साथीला मालाबाई, त्यांच्या साथीला मालाबाई वय साथीला मालाबाई.
त्यांच्या साथीला मालाबाई वय, साथीला मालाबाई. त्यांच्या साथीला मालाबाई वय, साथीला मालाबाई.
आमच्या आई त्या बाव जया वय आई त्या बाव जया, आमच्या आई त्या बाव जया वय आई त्या बाव जया.
आमच्या आईच्या भाव जया वय, आईच्या भाव जया. आमच्या आईच्या भाव जया वय, आईच्या भाव जया.